भांगे साहेब जे दोन हजार बावीस चोवीसचे जे I P S अधिकारी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पंधरा ऑगस्ट निमित्त ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो पुणे स्टेशनला आहे तिथं ते मानवंदना देण्यासाठी जे काही ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे त्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. साहेब, काय सांगाल, I P एसमध्ये जे काही पद तुम्ही मिळवले, स्ट्रगलबद्दल थोडं सांगा आणि आता भविष्यामध्ये मुलांनी यायला पाहिजे का या क्षेत्रामध्ये, त्याबद्दल सांगा.
अ, सर्वप्रथम पंधरा ऑगस्टच्या सर्वांना शुभेच्छा. आणि अ, अ, मी अ, माझं नाव सिद्धार्थ भांगे आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या परीक्षेमध्ये मी उत्तीर्ण झालो आहे. I P S हे पद मला अलॉट झालेलं आहे. आणि म- माझी सर्वांना हे आव्हानच आहे की सर्वांनी अ, या परीक्षेसाठी वळलं पाहिजे. I S, I P S, I R S जे काही पोस्ट आहेत त्यासाठी लढलं पाहिजे आणि अ, देशसेवेसाठी अ, झोकलं पाहिजे स्वतःला.
बरोबर आहे सर. दुसरा एक प्रश्न की जे काही तुम्ही एस सी कास्टमधून तुम्ही सिलेक्शन झालेलं आहे, मोठे मोठे लोक जे पैसे देऊन वेगवेगळे सर्टिफिकेट जॉईन देऊन ते होत असतात, त्याबद्दल जे काही हे करतात त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला त्यातली काही आयडिया नाही आहे.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक शेवटचा प्रश्न की जे एस सी स्टुडंट आहेत त्यांसाठी काय आव्हान आहे या परीक्षेच्या बाबतीत?
अ, तेच अ, प्रत्येकाने अ, उच्च शिक्षणाकडे जास्त कल दिला पाहिजे. दहावी बारावीपर्यंत नाहीच तर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पण अ, त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी केली पाहिजे.
किती अटेम्प्ट होता अटेम्प्ट होता तुमचा?
सेकंड.
सेकंड अटेम्प्ट होता. याच्या अगोदर कुठलं गव्हर्नमेंटचं पद?
नाही नाही
First time direct I P S.
हो.
जे काही I P S अधिकारी आपल्याकडे आहेत, त्यांनी सेकंड अटेम्प्टमध्ये डायरेक्ट I P S पद मिळवले. याच्या अगोदर त्यांच्याकडे कुठलं पद नव्हतं आणि त्यांनी अवेअरनेस देताना सांगितलं की एस सी कास्टचे जे स्टुडंट आहेत त्यांनी U P C M P सीकडे वळायला पाहिजे आणि जे Pooja Khedekar सारखं प्रकरण आहे त्यावरती त्यांनी कुठली कमेंट द्यायला नकार दिलाय. नक्कीच या पदासाठी जे काही एस सी कास्टमधून मुलं बाहेर येताना दिसतात ते खऱ्या अर्थानं बाहेर येणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर आपल्याकडं एक अशी मुलगी आहे जी बॉक्सरसाठी इंटरनॅशनल लेवलला एस सी कास्टमधून ती नेतृत्व करताना दिसते. काय ताई, काय सांगाल, एस सी कास्टचे मुलं बॉक्सरमध्ये आणि इंटरनॅशनल लेवलला काय कसा राहिला प्रवास?
असं ये सर. हा, ये दीदी, इकडे थांब, इकडे थांब.
प्रॅक्टिस कर सगळ्यांना जे बी. मी श्रावणी अमित वाघमारे. मी आता नॅशनल खेळणार आहे. नॅशनल थ्रू आता बघू, इंटरनॅशनलला सिलेक्ट म्हणजे मी माझे प्रयत्न करेन, होईलच. पण बरेच लोक खेळा मतलब प्लेयर्सला असे इंजुरीज वगैरे ते जर्नीमध्ये फेस करावं लागतं. काय काय पॉलिटिशियनचं पण असतं, जसं विनेश फोगटचं ते हंड्रेड ग्राम थ्रू राहिलेले, तर ते टफ होतं जरा प्लेयर्सला की ते जर्नी थ्रू जायला. पण त्या थ्रू मला पण इंजुरी झाली आहे. मी मला आता नी इंजुरी आहे, मी ते थ्रू खेळणार आहे. मी आता रिकव्हरिंगमध्ये आहे. उद्या मी आता नॅशनलला चालली आहे. धन्यवाद.
बरं, एक शेवटचा प्रश्न, आज तुम्ही प्रकाश आंबेडकरांना भेटले, भेटल्यानंतर काय वाटलं?
ते भेटल्यानंतर आता थोडीशी फील आली आहे की आता आपल्याला गोल्ड जिंकायचंच आहे आणि आता सगळ्यांना प्राऊडली फील करायचं आहे.
बरोबर, तोच प्रश्न सर शेवटचा तुम्हाला, प्रकाश आंबेडकर साहेबांना तुम्ही भेटले, साहेबांनी तुमचा सत्कार केलेला आहे, काय वाटतं?
छान वाटलं भेटून अ, आणि चांगलं बोलले सुद्धा.
बरोबर, ठीक आहे. तुम्ही बघताय kranti news, धन्यवाद.